आता आम्ही शिक्षण उपसंचालक कार्यालयात आलेलो आहे आणि किती वाजता पोहोचलोय आपण?
Ten forty five.
हे बघा, दहा पंचेचाळीस झालेले आणि इथे स्मशान शांतता आहे. इथे स्मशान शांतता आहे सगळी. इथे ना तर बीबी चव्हाण सर आहेत, ना तर त्यांचे पी ए आहेत. हे बघा, स्वीय सहाय्यक कक्ष रिकामा, चव्हाण सरांच्या इथं कोणी नाही. तिथून आता आपण प्रत्येक टेबलला जाऊ, कोणत्या कोणत्या टेबलला किती लोक आहेत ते पाहू आपण. हे बघा, हे दोन टेबल खुर्च्या खाली आहे, ही एक टेबल खुर्ची खाली आहे, ही टेबल खुर्ची खाली आहे. दहा पंचेचाळीस पर्यंत हे लोक येत नाही. आणि शहाजोगपणे आम्हाला काय सांगतात माहितीये? आम्ही रात्री अपरात्री जास्त वेळ बसतो. ओ, जे पंखे आणि ट्यूबलाईट आहे ना, जे गरजेचं नाही ते बंद करा. शिपाई कुठे आहे?
आया नहीं.
बंद करा, जे लागत नाही ते बंद करा ना. घरी असं चालू ठेवता का? जे लागत नाही ते बंद करा. हे बघा, ही केबिन, सगळे पंखे, खिडक्या, लाईट चालू. उदय पंचभाई, ठीक आहे. आणि या खुर्च्या ज्या आहेत ना, या खुर्च्या अलाउड नाही ऍक्च्युअली. ही न्यायाधीशांसारखी खुर्ची वाटते, लोक त्या खुर्चीला घाबरतात, दहशत करतात हे अधिकारी लोक सामान्य लोकांवर. या खुर्च्या पहिल्या बदलल्या पाहिजे, या खुर्च्यांचा धाक बदलला पाहिजे.
मार्च एंडिंगचे काम चालू आहे सर, ट्रेजरीत गेलेले ते.
वो हालचाल रजिस्टर दिखा दो, उसमें देख लेते हैं.
हे बघा, इथं खाली दिखाव, शिक्षण उपसंचालक कार्यालय, नाशिक नगर, धुळे, जळगाव, नंदुरबार. ही हालत आहे, सगळं खाली पडलेलं आहे. स्मशान शांतता इथे, स्मशान वाटतंय आम्हाला हे स्मशान. लाखो करोडो रुपये महिन्याला पगार द्यायचा यांना आणि हे भ्रष्टाचारासाठी प्रसिद्ध राहणार. फायली अडवणे, लोकांना लुटणे याच्यासाठी हे कुप्रसिद्ध आहेत. सगळे लोक कुप्रसिद्ध आहेत. हे कामच करायचं नाही यांना, यांना पोसायचं फक्त. म्हणून कंत्राटी कर्मचारी पैदा होऊन राहिले आणि कंत्राटी कर्मचाऱ्याला पोरगी भेटत नाही, त्याच्यामुळे त्याचा संसार उभा राहत नाही. सगळे काम चुकार आणि भ्रष्टाचारी हेच खरे देशद्रोही आहेत.
एच खरीदी
यांनीच आमचा देश नासवला सगळा. यांना पद दिले, एवढे पगार दिले, पण देश नासवला यांनी आमचा. एक जण ध्यानावर भेटत नाही आम्हाला.
बोर्ड.
घ्या, अकरा वाजता कोणाला बोडख्याला भेटणार आहे? हे म्हणतात अभ्यंगतांसाठी सूचना,
आज का दिन है गुरुवार, आज मिलने वाले थे वो ग्यारह से एक.
अकरा ते तीन भेटू म्हणे.
हम पे
कोणालाच भेटायचं. शिक्षणाचं, माझ्या देशातल्या शिक्षणाचं वाटोळं जर कोणी केलं असेल ना, तर शिक्षण माफिया एवढे जबाबदार नाहीये जेवढे हे अधिकारी आणि कर्मचारी जबाबदार आहे. आणि यांच्या भ्रष्टाचाराच्या सुरस कहाण्या अख्खा देश रोज ऐकतो, पाहतो, बघतो. हे बघा, आता आले. तुम्ही कामावर आहे का हो इथं? हॅलो, तुम्ही कामाला आहे ना? हा, किती वाजले? हा, नंतर कशाला बोलता?
ग्यारह बजे
वाजले किती? किती वाजता आले कामावर तुम्ही?
अहो आमचंच काम करू राहिलो. इकडे रे, पकड त्यांना. एवढा उद्धटपणा काय कामाचा हो? द्या तिथं. आमचंच काम करतोय आम्ही. या इकडे. आता रजिस्टरवर लिहिताय. आता तुमचं काम करा म्हणताय मला.
तुमचं बाहेर यांना कसं आतमध्ये घेतलं?
नाही नाही, तुमचंच काम बघतो आम्ही. लेट आले तुम्ही.
हा, लेट करतो मी.
हा, ही बघा, ही मुजोरी म्हणजे चोर तो चोर वर शिजोर अशी पॉ तुम्हालाच बोलतो.
तो चोर कोणाला म्हणता तुम्ही? तुम्ही जा बाहेर.
अजिबात जाणार नाही, इथंच थांबणार.
काय संबंध तुमचा?
विचारतोय तर नीट बोला.
मग बाहेर थांबा. मग आतमध्ये कुठं घुसून राहिले तुम्ही?
हा, मी थांबणार नाही.
तुम्ही बाहेर आतमध्ये कुठं घुसून राहिले?
कुठं घुसलो म्हणजे काय?
तुमचा काय संबंध आतमध्ये इथून रेकॉर्डिंग करायचं?
तुम्हालाच विचारणार मी, तुम्ही उशिरा का आले हे विचारणार तुम्हाला.
हा, ते आम्ही आम्ही लेटला सही करू, तुम्ही नका सांगू मला.
हा हा, लेट सही, लेट यायला सही करा.
हा, लेटला सही करतो, तुम्ही जा.
दरवेळचे लफडे तुमचे.
हा,
पावणे अकरा वाजता येत आहे कामावर.
हे बघतो आम्ही.
हा, नाव काय हो तुमचं?
हा, भांगरे नाही.
हा, गळ्यात तर पट्टा घाला, घाला घाला, I card घाला.
हा, घालतो.
I card नाही, काय नाही. आणि पूर्ण मुजोरीची दादागिरीची भाषा.
कर्मचारी तुम्ही कसं काय घुसले? तुम्ही कर्मचारीचे का त्या? तुम तुम्ही कर्मचारी, तुम्ही कसे काय मध्ये घुसले? तुम्ही आम्हाला म्हणून राहिले मध्ये कसं काय आले?
तुमचा काय संबंध? I card कुठे आहे?
तुम्ही कसे काय घुसले मध्ये?
कस काय हात लावला रजिस्टरला तुम्ही?
तुम्ही काय कामाला आहे का बिनकाम?
तुम्ही विचारणार मला.
I card card. अरे जनता आहे, मालक आहे आम्ही, या देशाचे मालक आहे.
तुमचं आयडेंटिटी काय काय मग आमच्या
बाहेर होतो.
बाहेर जाणार नाही.
हो बाहेर नाही व्हावं नका.
तुझं कार्ड कुठे आहे?
तुमचं काम काय इकडं? तुम्ही
कार्ड दाखवा,
अरे तुरे कोणाला बोलता तुम्ही?
वा बाहेर.
कार्ड दाखवा पहिले.
तुम्ही अरे तुरे कोणाला बोलता?
तुमचं कार्ड कुठे?
गाडून अंदाज विसरलो सर तरी मी.
हा, तुम्ही हे बघा, का बरं तुम्ही आम्हाला असं बोलले?
तुम्ही अरे तुरे कोणाला बोलता? का बरं? तुमचा काय संबंध?
अरे काम बाप म्हणजे तिथून दादागिरी केली तुम्ही.
तुमचा काय संबंध आहे? तुमचा काय संबंध? कुठं आले, काय आले,
आमचा संबंध आहे, हे आमचं
भाऊ एकोणीस
तुमचा काय विचार संबंध?
ऑफिस आहे.
हा,
हा आम्ही मालक आहे माहिती का? एकोणीसशे पन्नास ला प्रजासत्ताक झालो माहित नाही का? शिकून नाही आले तुम्ही, असेच आले का इथं?
आम्ही नियमानुसार लेट लेट
तुम्ही नोकर आहे, नोकरासारखं वागा, जास्त
I
लेटला सही करतो
उर्मटपणा नका दाखवू,
card I card घाला, I card.
मी मी लेटला सही करतोय.
उर्मटपणा दाखवू नका. तुम्ही I card घातलं का?
सही करायची नाही.
तुम्ही ऑफिशियल माणूस आहे का नाही?
I card दाखवा पहिले, I card दाखवा, I card.
आम्ही कसं काय ओळखायचं? तुम्ही ऑफिशियल माणूस आहे का नाही? आम्ही कसं काय ओळखायचं?
तुम्ही सगळ्यांनी आय कार्ड घाला. I card ज्यांचा नाही त्यांनी I card घाला.
गळ्यात पट्टा घाला तुम्ही. हे काय कसे घालून राहिले?
यांचं दाखवा I card.
हे ऑफिशियल माणूस कसा पट्टा आहे हे?
इन्होंने भी I card नहीं पहना है.
यांना आम्ही ओ- ओ- ओळखू आहे.
तुम्ही हात लावू नका जोपर्यंत I card नाही.
तुमचा काय संबंध?
हात नाही लावायचा इथल्या कुठल्या वस्तूला.
आम्हाला आम्हाला
तुम्ही सांगायचं मला.
तुम्ही कोण आहे?
मध्ये घुसलं मला.
तुम्ही कोण आहे? तुमची आयडेंटिटी काय दाखवा.
आहे कार्ड आहे माझ्या.
त्याशिवाय हात नाही लावायचा त्या पुस्तकाला.
तुम्ही नाही सांगायचं मला. तुम्ही कोण आहे?
हा, मग तुमच्यावर मी पोलीस कंप्लेंट करील.
हे सांगणार तुम्ही कोण मला?
तुमचं कार्ड पाहिजे मला.
हा, ठीक आहे, ठीक आहे, करा कंप्लीट. हो, जा, चल.
हा,
कोण करणार म्हणजे?
इकडे साहेबांना बोला,
कार्ड पाहिजे आम्हाला.
तुम्ही कोण सांगणार मला?
चव्हाण साहेबांनी बोला त्यांना.
हा
तुम्ही नाही सांगायचं मला.
आणि हे सगळे आहेत ना,
हा
तुम्ही तुम्ही अधिकारी नाही इथले
तुम्ही बोलले ना पंचवाई साहेब, ट्रेजरीमध्ये पंधरा तारखेपर्यंत बिल लास्ट डेट घ्यायची, कामं चालू आहेत ट्रेजरीमध्ये.
हा हा ते चाल,
ते तिकडे गेले तर तुम्ही शहनशाह काय
तुम्ही नाही सांगायचं मला.
ते आम्ही सरांशी बोलू.
साहेबांचे? हा चालेल, बोला मग तुम्ही बोला.
हा, I card लावा तुम्ही पहिले.
असं नाही ना.
सगळ्यांनी I card घाला.
अहो इकडे ऐका, आम्हाला घरी घरी उठे ते अडकतं ते तुटतं म्हणून आम्ही घालत नाही. ते कीबोर्डला अडकतं.
खिशात ठेवा, खिशात ठेवा, खिशात दाखवा, खिशात ठेवा, वरच्या खिशात ठेवा, पट्टा घाला तो.
इकडे आहे, दाखवतो तुम्हाला माझा I card. इकडे आहे, इकडे दाखवतो, इकडे आहे. अरे मोबाईल कुठे?
तुम्ही पट्टा घाला,
घडी घडी घालत नाही. हे बघा, आम्ही ठेवतो, हे बघा आमचे I card.
मग सरकारला कळवा, आयडेंटिटी कार्ड लावू नका आम्हाला, आम्हाला I card लागेल.
ते आम्ही कळवतो सर, पण असं नसतं. तुम्ही ते पंचबाई साहेब ट्रेझरीमध्ये गेले, कर्मचारी नाही तिकडे.
आणि यांनी डायरेक्ट येऊन त्या रजिस्टरमध्ये ना नोंद करायला सुरुवात केली. ज्या माणसाजवळ I card नाही त्यांनी ह्या ऑफिसमधल्या वह्यांना पुस्तकांना हात का लावला विदाऊट आयडेंटिटी कार्ड?
अहो, मग ऑफिसचा कर्मचारीच लावेल, बाहेरचा तुम्ही लावला का हात त्याला?
मग अहो त्यांना त्यांना नाही ना, त्यांच्याकडे कार्ड नाही ना.
तुम्ही नाही लावू शकत. काय अहो, तो अधिकृत आहे म्हणून त्यांनी हात लावला सर.
मग दाखवा ना, त्यांना म्हणा दाखवा ना, कार्ड दाखवा, विषय
काय नाही, त्याचं नाव आहे त्यांनी,
आम्ही आय आम्ही अधिकृत आहे का नाही तेच विचारतोय ना.
संपला. हा हा
मग तो अधिकृत आहे म्हणून त्यांनी सही केली, सही
मग सा- तसं
बोला.
केली.
बोलायचं ना, तू तर एकदम उर्वरला गुंडासारखा घुसलाय मध्ये गुंडागिरी करू राहिला.
त्यांनी दादागिरी केली नसती ना तर आम्ही एवढं केलं नसतं. त्यांची भाषा पहा कशी आहे, नोकर आहे ते माणसं.
आणि मग तो काय एकदम अं, जसं काय ब-
नोकरांनी नोकरासारखं राहायचं, मालकासारखा माज नाही करायचा.
आणि ते पंचबाई साहेब पंचबाई साहेब आहेत ना, ट्रेझरीमध्ये गेले, पंधरा तारीख लास्ट डेट आहे बिलांची.
त्यांचं मी त्यांना विचारील, त्यांची वकिली तुम्ही करू नका.
हा, त्यांना विचारा तुम्ही. नाही नाही, तुम्ही विचारा ना कुठे गेले सर.
आम्हाला दिसतंय ना, इकडे या तुमचे हे बघा ट्यूब, इकडे इकडे ट्यूबलाईट ते चालू, इकडे या.
वकिलीचा प्रश्न नाही, तुम्ही बोलात ना कुठे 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 नाही नाही, ते
हो सर, आता
पंखे
साफसफाई करतायत ना
लावले
चालू आहे,
बाई.
ते, आता लावले,
सगळं चालू आहे.
तुम्ही ते काय
आता लावले
मग
बोलता वकील?
मी, तुम्ही आल्यानंतर लावले.
जे लोक जे लोक नाही आलेले ना त्यांचं अंधारामध्ये पडलेलं आहे सगळं, काही प्रॉब्लेम नाही आम्हाला. कामावर येत नाही ना तर लाईट आणि पंखे आणि एसी सगळं पण ठेवा.
अहो सर, आता लावले तुम्ही.
फुकट नाही आहे, पंधरा सतरा रुपये युनिट आहे इथं.
लाइट और पंखे ऑफ कर दीजिए प्लीज.
हा, आता करते मी, पण मग बंद होते.
आणि दरवेळेला इथं
पहले बंद तो कीजिए.
आता लावले.
या कोणीच भेटत नाही. लोक नाशिक नगर, धुळे, जळगाववर येतात, आपटून निघून जातात. एक जण त्याला इथं जबाबदारी घ्यायला मोकळा नाहीये. तुमच्या आबरूचे ना धिंडवरे काढल्याशिवाय होणारच नाही. सगळं स्वतःच करून ठेवलेलं आहे, जावई झालेत सगळे.
फोन लगाओ इनको.
किती वेळा फोन करा, कोणी भेटतच नाही. या कार्यालयामध्ये नाशिक नगर, धुळे, जळगाव, नंदुरबारवरनं लोक येतात. ते बिचारे सगळ्यांचे दगडाखाली हात असतात, त्यांचे कामं गुंतलेले असतात, लाचार दिनदुबळे झालेले असतात. हे त्यांना अजून लाचार दिनदुबळे करतात आणि म्हणून कोणी काही बोलायचंच नाही. आता त्या कर्मचाऱ्याची मुजोरी पाहिली आपण. कुठून येते एवढी हिंमत, कुठून करतो एवढी दादागिरी, कुठून करता एवढी माफियागिरी, कुठून करतात एवढी गुंडागर्दी, कुठून करतात एवढी दरोडेखोरी? यांना चाप बसवावं लागेल.